साडेतीन शक्तीपीठांपैकी एक असणारी महाराष्ट्राची कुलस्वामिनी कोल्हापूरची अंबाबाईच्या मूर्तीच्याबद्दल गंभीर स्वरूपाची माहिती पुढे आली आहे करवीर पीठाचे शंकराचार्य तसेच धर्मपंडितांनी आणि सर्वसामान्य भक्तांनी या मूर्तीच्या संवर्धना संदर्भात विचारविनिमय करून आवश्यक ते निर्णय तातडीने घ्यावेत तसेच मूर्तीची हानी थांबवावी आवश्यक असेल तर धर्मपंडितांच्या सल्ल्याने आवश्यक ती कारवाई करावी यासाठी जनजागृती होण्याची गरज आहे असं आवाहन त्र्यंबकेश्वर येथील देवस्थानच्या माजी विश्वस्त आणि समाजसेविका श्रीमती ललिता शिंदे यांनी नाशिक येथे पत्रकार परिषदेत केलं पत्रकार परिषदेत बोलताना त्या परिषदेत त्या म्हणाल्या देवी की देवीच्या तीन शक्तीपीठांपैकी असणारी कोल्हापूरची अंबाबाई ही सर्व महाराष्ट्राची कुलस्वामिनी आहे लाखो करोडो भाविकांची अंबाबाईवर मोठी श्रद्धा आहे मोगल राजवटीमध्ये मंदिरावर आक्रमण झाली आदिलशाहीच्या आक्रमण काळामध्ये तत्कालीन स्त्री पूजकांनी आई अंबाबाईची मूर्ती लपवून ठेवून ऐतिहासिक मूर्ती वाचविण्याची उल्लेख विविध धर्मग्रंथ आणि पुस्तकात आढळतात उपलब्ध माहितीनुसार छत्रपती शाहू महाराजांच्या काळामध्ये मूर्तीला काही नुकसान झाल्यावर छत्रपती शाहू महाराजांनी एक धर्मसभा बोलावून त्यामध्ये विद्वान पंडित ज्ञानी न्यायाधीश अशा सर्वांना एकत्र करून आई अंबाबाईच्या मूर्तीबद्दल काय निर्णय घ्यावा असं धर्मसभेला आवाहन केलं होतं आताच्या ताज्या परिस्थितीनुसार आई अंबाबाईची मूर्ती ही अत्यंत नाजूक स्थितीत आहे पण याबद्दल स्पष्टपणे बोलायला कोणी पुढे येत नाही आई अंबाबाईची सध्याची स्थिती कशी आहे याबद्दल तज्ज्ञांचे म्हणणे भाविकांसमोर आणणे आवश्यक आहे हिंदू धर्मशास्त्राप्रमाणे आवश्यक ते सर्व पूजाविधी या मूर्तीचे होणे आवश्यक आहे परंतु असे पूजा विधी खरोखर पूर्णपणे होतात किंवा नाही याबद्दल साशंकता निर्माण झाली आहे हिंदू धर्माचे प्रमुख द्वारकापीठ शंकराचार्यांनी याबाबत प्रमुख धर्मगुरू म्हणून धर्मसभा तातडीने बोलावून त्यावर निर्णय करावा कोल्हापूरची ओळख अंबाबाई देवस्थानामुळे प्रामुख्यानं आहे त्यामुळे स्थानिक करवीरवासियांनी या प्रश्नांमध्ये स्वयंस्फूर्तीनं लक्ष घालावे मूर्तीचं संवर्धन संदर्भात अवस्थेबद्दल काही गंभीर प्रश्न असतील तर धार्मिक ग्रंथांमध्ये त्याबद्दल संपूर्ण मार्गदर्शन आहे धर्मसभेमध्ये याबद्दल निर्णय व्हावा असं देखील आवाहन कोल्हापूरसह महाराष्ट्रातील सर्वसामान्य भाविकांना ललिता शिंदे यांनी केलंय त्यांनी तें, भूमिका मांडावी त्यांना तिथे खास शंकराचार्य म्हणून करवीर पीठाची स्थापना शाहू महाराजांच्या म्हणजे त्या त्या काळात झाली असेल त्यांनी इथे भूमिका मांडावी आणि मी एक देवीची भक्त म्हणून सांगते की देवीला स्नान का नाही आहे देवीला स्नान झालं पाहिजे हे काय बावीस वर्ष झाले देवीला तुम्ही आ, स्नान घालत नाही मस्त का अभिषेक नाही आहे सगळं तुम्ही उत्सव मूर्तीवर करताय ती निवेदनाची प्रत तुम्ही दिली आहे त्याच्यामध्ये माहितीसाठी बंद आहे का तुम्ही स्पंजिंग करता का तुम्ही फक्त वस्त्र आणि तिला पुसतात तिच्यावरती मस्तकाभिषेक का नाही आहे आणि एकोणीसशे सत्त्याण्णव चं जिल्हाधिकाऱ्यांचं हे पत्र आहे हे काय आहे हे आणि हा सगळ्या तमाम हिंदू संघटना आहेत विश्व हिंदू परिषद वगैरे ज्या आहेत त्यांनी पण येऊन पुढे सवाल केला पाहिजे आता कुठल्या संघटनांसोबत घेऊन द्या आणि त्याच्यावरती तुम्ही काही ना काही ह्याच्यावरती कार्यवाही झाली पाहिजे आणि मी सगळ्यांना विनंती करते की हा मुद्दा फक्त धार्मिक आहे ह्याच्यामध्ये आम्हाला कोणालाही कसल्याही प्रकारची ठेस पोहोचवायची नाहीये आणि कृपया करून ह्याच्यामध्ये कोणीही राजकारण करू नये अशी माझी इच्छा आहे मी खूप साधारण मनुष्य आहे पण जर तुम्ही देवाच्या बाबतीमध्ये असं करत असाल तर देवापेक्षा मोठं कोणीच नाही असं माझं म्हणणं आहे आता हे कसं आहे आता हा प्रश्न खूप अवघड आहे पण मग देवीची सेवा आहे या देवी सर्वभूतेशी शक्तिरूपेने संस्थिता नमस्त्य नमस्तसे नमस्तसे, नमस्तसे नमन फक्त सेवा आहे आणि जर आपण हे सगळे धर्म पाळतो आपले शास्त्र पाळतो गुरुजी तर तुम्ही पण तुम्हाला पण सांगते की तुम्ही पण आवाज उठवा सगळ्यांनी एकत्र या आणि आईची हालत थांबवा